अलगोज वाजन भात भलताच झालाय आज. अलगार आली मनात पहिलीच तरणे लाज.
हो अग झनानल काळजामंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
हा भटलून गेलं या सार, फिरतीच सुटलं या पार. अल्लड भांभावल्याला बिल्लोरी पाखरू न्यार.
हो अन मनातल ह्या वटामंदी अन हातामंदी हात आलं जी.
अरे उठ की, तोंडावर ऊन आलेलं कळना गेले, कवाच्यानं पडले, उठ.
अरे बाबू, मी इथं कसं आणि इथं शिळी कोण बांधली?
हा, एवढं मोठा रातीच्याला खाऊन इथं पालट उतानी पडलास नाही इथं कसं?
ए माय, त्या बरोबर गप्पा मारत होतो बघ.
काय म्हणलास?
इथं काय, मी त्या शिळीचं रूप बघत होतो.
की त्या शिळीवरच लग्न करून कसं बी तुला पोरगी कोण देणार नाही.
ए माय, मी स्वतःच्या पायावर थांबल्याशिवाय लग्न करणार नाही बघ.
आता का लोकांच्या पायावर राहायचं होय रे?
तुझं की नाही, चीच म्हणलं की आंबा म्हणतीस तू.
जा बस जा कामाला.
ए माय, कमरे कुठं आहे? लय घाई झाली बघ.
अरे गजा, सरकारनं एवढा पैसा खर्च करून शौचालय काढलंय आणि तुझी काय खोड जाणार बघ बाहेर बसायची.
ए माय, अगोदर सांग, नाहीतर लय अवघड होईल बघ. तर माझ्या मुळावरच बसशील बघ.
मला म्हणता की रे अडाणी आहेस, एवढा अडाणी असून मला शौचालयाचं कळतंय आणि दोन अक्षर शिकला काय?
थांब जरा, मी हात तोडून येतो.
हे बघ गजा, मी तुला सांगणार आज तू लाख कोशिश कर गडे, तुला आज बाथरूमातच बसावं लागेल. तू इकडे
ए माय, तुझ्या पाया पडतोय, जाऊ दे साऱ्या गावासमोर माझी.
हे बघ, मला काय बी सांगायचं नाही, उघड्यावर बसताना बरं तुझी इज्जत जाणार आहे. चल हो इकडं.
ए माय, काय लावली ते सकाळ सकाळी तू? सारं गाव जमा झालं बघ.
तुला काय करायचं ती कर बघ. मी आज ठरवले म्हणजे ठरवले, तुला इकडेच बसावं लागेल. काय करायचं तिथं जाऊन करायचं, चल तिकडं. काय करायचंय ती मध्ये बसून करायचं, मला काय सांगायचं नाही.
ए गजा, चल.
हा. तुझा मुर्दा बसला तुझा साऱ्या गावातल्या पोराला बिघडून ठेवलास, म्हणून तर ह्याला कवाच्याला समजावून सांगला ते मध्ये बस म्हणून. आलाच का जरा आकली असल्यावर नाही गजा.
ए वंचला काकू, अक्कल कशात लावती का तू? ह्याच्यात लावती का अक्कल? होय.
अरे बसाय येड्या भोकाच्या, पाय तोडून हातात दिले का मग बसशील की बाथरूमात.
ए चल रे.
गजा
अरे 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 अरे, ए यार का लावला रे?
चला का हो त्याला.
ए वंशला काकू, असं जर चालू ठेवलं तर ते पॅन्ट धावून गेली की.
जा म्हणा देऊ की कवाच्याला.
असं नाही चाल चालणार हे, पाटलास सांगावं लागणार. ओय, पाटील साहेब, ये इकडे.
ए माय, विषय कशाला लांबवलीस तू? राहू दे आजच्या दिवस.
नाही नाही थांब की मला बी बघायच्या पाटील कुठं जाता विचारते की त्यांना. या पाटील साहेब या,
ए वंचना, काय झालंय तुला आडायला?
तुम्ही कुठं जाता रोज सकाळी?
आय कुठं म्हणजे
हा काय म्हणाले, हा काय
अरे तू बस शांत, मी बोलायलो की पाटलाला. कुठं जाता तुम्ही?
कुठं म्हणजे शौचालयात जातो रोज सकाळ सकाळी.
हिला सकाळपासून.
हा सांगा मग या पोरासनी बी.
ह्या पोरासनीच का समजासनी सांगतोय की समजाने शौचालयाचा वापर करायचा आणि रोगराईपासून मुक्त राहायचं, समजलं का? आणि आपण गावात एक ग्रामसभा भरवणार आहोत, त्याच्यामध्ये एक ठराव मंजूर करायचा आपल्याला. ज्याच्या घरी संडास आहे त्याला संडासाचा शंभर टक्के वापर केला पाहिजे आणि ज्याला कुणी करणार नाही त्याच्या घरी पोराचं लग्न होणार नाही म्हणजे होणार नाही. आणि गावकरी आपल्या गावात जेवढ्या काही पुरी आहेत त्या पुरीवाचं लग्न ज्याच्या घरी संडास आहे त्याच्याच घरी पोरगी द्यायची, समजलं का? हा ए उठरा बे ने.
या मग.
नमस्कार.
नमस्कार.
आमचा एपिसोड तुम्हाला नक्कीच आवडला असेल म्हणून आमच्या चॅनलला.
लाईक
शेअर, सबस्क्राईब.
आणि कमेंट.
हा मंडळी, ही एपिसोड नक्की बघा आणि घंटी दाबायला विसरू नका.